भाई आम्ही जिंकल्या आमदार चषकचा चॅम्पियन पद. आणि इकडे बघा सेलिब्रेशन यांचा कसा गाणी निघल्यान बाहेर बिहेर नाऱ्या बिर्या कुठल्या आम्ही आम्ही चालले आता धाब्यावर मस्त एन्जॉय करणार आहोत.
कुठे नाऱ्या? नाऱ्या ए इथे आहे तुझा ढाबा कुठे रे?
बघा
नाऱ्याचा ढाबा
सूर्या काय वाटतं भाई, मी नव्हतं तुम्ही ब्लॉग पण नाही बनवलास यार.
ते वाटतं. याला मी सांगलेला का आज तू ये, काल नाही आपल्याला बोंद्या लाईव्हला, मी लाईव्हला आलेलो तेव्हा बोंद्या मला बोललेला का आज फायनल मारू आपण. फायनल पण मरले. याला सांगलेला व्लॉग स्टार्ट कर, काही कामाचा नाही हो.
भाई मी लेट आलो, आता मी काय करू सांग, मी बाहेर गेलतो. यांची भांडणं झाल्या ना, फोर व्हीलर मध्ये आवरी जागा आहे तरी बाईक वर चालल्या, काय बोलशील आता.
ए माझी बॅट, ए बाब्या माझी बॅट टाक ना फोर व्हीलर मध्ये.
पण आता तुम्ही सेलिब्रेशन बघा कसा मस्त हॉर्न वाजत त्यांच्या, पॅपू पापू पापू, जाम भारी. तुम्हाला मॅच पण दाखवीन मी ब्लॉग मध्ये, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
ए बस बाब्या. आता मजा बघा, आता आम्ही चाललोय नाऱ्याच्या धाब्याला.
माझ्या बघ
ते अरे तोच सांगते नाऱ्याचा ढाबा.
मीच नाराज जरा. पहिला आलोय पहिला.
पहिला आलोय पण तुला असा माराचा मन झालाय ना, रास मारू वाटेल. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय देवा की
जय गणपती बाप्पा. नाही नाही आपल्याला ग्राउंड पण लकी आहे. पहिल्या वर्षी गेलो थर्ड प्राइज मधला, तो आपला सेकंड वर्ष चॅम्पियन झालो.
बापगावच्या इकडेच आहे ना, बापगावच्या इकडेच आहे ना पुढं.
काय बोलतो बाबा, कुठे जिंकले तुम्ही?
विन्यादा
तर काहीच फायनली आम्ही आल्या बापगावच्या कमानीन.
बापगाव आणि बापगावच्या कामाने स्मशानभूमी नल्या.
बाई आणि जेवायला आणले का जीव द्यायला आणले त्या समजत नाही. बघ हॉटेल म्हणजे धाबा असं शोधतात खरं सूर्या.
बली द्यायला आणले बली.
आज फायनल मरले तर फायनल मरले म्हणून इथं बली द्यायला आहे ना आणले. कोणचे तरी एक बली देऊ आपण. बोंदे
मग धाबा बी बघ ना कुठं या कसकाटान
चढा ना राहिल्या,
ही बघ आपली पब्लिक इथं पाचशे.
डेंजर गर्दी असते.
नाऱ्याचा ढाबा,
नाऱ्याचा ढाबा, branded brand is brand.
Muskan, मुस्कानचा ढाबा, मुस्कानचा ढाबा,
नाऱ्या हॉटेल नारायण हे बघ ढाबा आले.
हॉटेल नारायण, हॉटेल नारायण त्याला नाऱ्या नाऱ्या बोलतात.
आता बनवलं रे आणि
ये बाबा
टाकला.
थकला.
त्या मन भरला का मिलिंदा?
नाही, आपली पब्लिक आले सर्व. तो प्रतीक तिकडे, प्रतीकचा प्रतीकचं फुल हाल झालं ट्रॉफी पकडून. आणि यो हॉटेल हॉटेल नारायण नारायण बाबा. थांब, त्याची आपण ट्रॉफी घ्यायला जाऊ. हे पिक्या इकडे पिक्या कोला
परत नाही राहणार होतो.
परत नाही राहशील ना. तो ट्रॉफी पकडायला गेलो त्याचा हाल बघ. असती रे ट्रॉफीला पण हॉटेलमध्ये घे डायरेक्ट. प्रशांत भाई वन मॅन शो भाई, ग्राउंडच्या बाहेर राहून भाई.
पागावचा मॅनेजर आहे मी येडे.
गाडी ठेव ना
कशाला जिंकलेलो लोकांना कसं समजत.
बाजू बाजू तू.
आता आम्ही चाललो हॉटेलमध्ये आणि ट्रॉफी पण घेऊन चालल्या, कारण की बरं हॉटेलवाल्याने जरा डिस्काउंट बिस्काउंट दिला तर बरा होईल. हे हॉटेल आहे, जाम भारी हॉटेल आहे. प्रशांत गेले तिकडे ट्रॉफी ठेवायला. जाऊ आता आपण हॉटेलमध्ये आणि जेवू मस्त. फुकारचा जेवायला भेटला भाई, आपण पुरा असता. ऑर्डर घेण्यावर पण भांडणं झाले आणि ते ऑर्डर पण नाही सांगत आहे नीट. न रित्याचा कौशा इथं रुमाल हातबीत पुसून बसले. का बोलतो रित्याचा?
बालुदा आता बरेच वर्षांचे आमचे तावरीन भेटले, त्याची एंट्रीला आम्ही फायनल मरले. त्याच्या भावाची, छोट्या भावाची एंट्री होती वकिलाची.
हो त्याची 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 विनय.
तो वकील बी रास ओळखत होता मॅचला बाहेरच्या बाहेरच्या कोणाला वाटेल वकील आहे का तो, पण आता समजला तो वकील आहे, सगळ्यांना समजला वकील आहे तो. त्यांनी त्याचा प्रोफेशन विसरलेला तो का, कारण की तो पण क्रिकेट खेळले, त्यांनी जीव टाकलेला ते. पण आता तो आवडा
पण तू आता का नाही देऊ, तू का नाही देऊ शकत टॅक्सीला आता?
आता काही नाही, आता यांचं कामच करायचं. हे बरेच वर्षांच्या याचा गाव भेटत नाही तावरीन.
तो टेन्शन मध्ये आला.
तो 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 यो ना यो यो योच तो योच तो विनायक पाटील.
आज काही ना, आज काम कर, आज काम करतील वाटतंय निकाल.
आज आज काम पच्चीस छब्बीस सत्तावीस सगळा करू आम्ही.
चला तर पहिला ऑर्डर द्यावा आता, नंतर भेटू तुम्हाला.
आता ऑर्डर दिले, यो बोलतो मला या पाहिजे मला अरे खावा ना, ज्या भेटतं त्या खावा.
सध्या तुम्ही मीठच बघा, नंतर
वकील आता आपल्या प्रोफेशन मध्ये आलेले आहेत, ते आता सिस्टमॅटिक बोलते, सिरियसली बोलतात ते.
सिरियसली बोलतो.
आता तुम्ही बघू शकता का ते एक मिनिट एक मिनिट ऑर्डर द्या ना व्यवस्थित पहिले. ते पण बरोबर आहे. आपले ऑर्डर घेतात, यो बोलतो मला चिल्ली पाहिजे, यो मला बोलतो क्रिस्पी पाहिजे, यो बोलतो पायासू पाहिजे. रोहित भोईर बोलतो भेजा. त्यांनी तर मॅच मध्ये सर्वांचा भेजा खाल्लेला होता, पण त्याला आता इथे सगळ्यात फक्त बकराचा भेजा खायचा, भेजा खायचा.
मॅच मध्ये भेजा यांनी घालेला, सगळ्यांचा भेजा यांनी घालेला.
मी भेजा फ्राय केलेला, फ्राय.
ए तुला भेजा पाहिजे काय?
पण तुला काय वाटत, तुला काय वाटतं आजचा परफॉर्मन्स कसा होता आपला?
मॅच मध्ये आपण कॉम्प्रोमाइज नाही करत.
कातील सबसे कातील गौतमी पाटील.
गौतम चिन्मय पाटील पाया चुकवायला कोण नाही.
हे बघ इथे प्रेझेंट होतं. नाही नाही नाही,
नाही आता आम्ही क्रिस्पी खातो ना.
सबसे काटील चिन्मय पाटील.
ये यो ना यो चिन्मय पाटील बघा, याला आम्ही सांगला ऐंशी ब्याऐंशी रन झाले, वीस रन मार फक्त, शंभर रन तू कर.
हा
पण हे सूर्यानी त्याचा डोकावरा खाला ना, चार रन मारून आला तो दोन मॅची, पंच्याऐंशी शहाऐंशीच रन झालं, दोन वेळा आउट झाला.
याच्या याच्यामुळे दोन वेळा आउट झाला तो.
मी पण त्याच विचार करता, आपल्या टीम मध्ये कोणाला भेटो गाडी का नसो भेटो, नाही भेटली बरी आवरून बोलतात.
आणि ना कोणचा भला बघायचाच नाही, याचा भला बघून ना हे भोईरांनी पाटलांचा भला बघला, पण याला पसला नाही त्या.
हा पतला नाही.
आता मला जिंदगीत गाडी नाही पाहिजे, कोणाला पण भेटो, मला जिंदगीत गाडी नाही पाहिजे,
बघू हा बापासवर रास पैसा त्याचे, त्याला गाडी काला पाहिजे नाही पाहिजे त्याला.
मला सायकल पाहिजे.
मंडपचा पैसा का रे भाई,
मग टेम्पोवर असतो मी, मी टेम्पो आता कोणाला ऑर्डर पाहिजे तर सांगा.
ते जाऊ दे आता. ए मी काय म्हणतो, मॅचचा विषय सोडून दे आता. ताव मार कसा आपण पाच भाकरी खातो, तू खातो ना पाच भाकरी?
आज तो माणसांनी सगळ्यांना जेवायला बोलवा, पण याला नका कुठे बोलू.
भाई चिन्मय असं खातोय ना एकदम डेंजर.
यो यो टोपा वाजवणारा माणूस आहे.
आवऱ्या कसं बी लागलं बघ, लगेच
शेजवान चटणी, शेजवान
जाम टाइम लागेल, दहा वाजतील.
लगेच बी लागलं ना आवऱ्या.
गाडी झाली का?
गाईच गार्लिक खातो विथ कोळीवाडा.
नंतर भेटतो काय यो बाई बघा, याने खरंच पैसे वसूल करायला घेतले ना. यो एक तर चांगला नाही लागत, चांगला नाही लागत.
यो गच्चाल माणूस, याला म्हणून आम्ही करायला बसवले. या या आकडीदाशी बघून
आम्ही गाठी आल्या गाठी आल्या भाई, आणि मस्त ताव मरले ना.
अरे यो यो माझा सूप होता.
तो बिचारा बालू दादा आणि विनू दादा आज काही खरा नाही त्यांचा, लय पैसे भरायला लागतील त्यांना.
यो बघा सूप, यो निसा पाणी पाणी बनवली हवी. यो काही आवरलं ना मला, आता दुसरा आले.
नाऱ्याच्या डोक्यात काहीतरी टाकायला लागेल ना वाटतं.
नो नो नो, इथं मार खायची बारी आहे.
मस्त जेवता आता आम्ही पब्लिक वाट बघता वाट. आज ना रित्याच आणि रितेश भाईने सांगितलंय का आज ताव काराचा, आज ताव काराचा दिसता. स्टार्टर घाले मस्त चना कोळीवाडा.
आज आज लिंबू बी ना सोबत, आज लिंबू बी ना सोबत बघा.
आज आज की पार्टी,
पाटील तरफ से, पाटील ब्रदर तरफ से.
आज की पार्टी बालू दादा आणि विनय दादा यांच्याकडनं भाई स्पॉन्सर होता आज त्यांची. त्यांनी आज एंट्री टाकलेली, पॅकर होते आज आमच्या टीमचे, त्यांनी एंट्री टाकली आणि आज आम्ही चॅम्पियन बनलो. तो पण चार दिवसाची टुर्नामेंट होतो त्याच्यात. थोडा एक दुःख वाटला का आमच्या टीम मधल्या प्लेयर्सची फक्त पाच रनांनी बाईक गेली, त्याचा दुःख होतं, म्हणून जरा सेलिब्रेशन थोडा कमीच केलाय.
उंबरड्याला आता फायनल मारले आम्ही आणि बाकीच्यांनी सर्वांना पार्टी दिली फायनल मारले म्हणून. बसल्या सर्व पाठीमागे. आणि आमच्या चार ट्रॉफ्या झालेल्या आणि आता ही पाचवी ट्रॉफी. आणि आज रोजचे सर्व बॅक पॅक करणार आहे. आणि आता चेतनाने बस पण बुक केले त्रेपन्न सीटर, उद्या डायरेक्ट मालवणला.
रित्यादा रित्यादा सूर्याची सूर्याची काळजी चोर ना, काळजी चोर ना, काळजी. सूर्या, ए सूर्या, सूर्या, रामदाची केसा बघ ना, रामदाची केसा बघ ना, रामदाची केसा.
देऊ ना, दे ना चुपचाप.
आर्या पण जॉईन झाले बाई. आर्या घरात जाऊन परत आलाय. अरे कसं वाटतंय जिंकलो तर?
आज जाम मजा आली आज. आज बरं वाटतं जेवायला, मॅच जिंकलो म्हणून जेवायला मजा येते.
आज रित्या त्याने सांगितलं ताव मारायचा पक्का.
हा, आणि त्याच्या शिव्या पण जाम ऐकल्या.
चला ठेव, जेवता मस्त.
म्हणून लग्न नका करू. योबा करा जाऊन बायकोचा फोन आला.
आजेर आजेर लावून आला वहिनी कर. काय मी बोललेलो शेवटपर्यंत फक्त चिन्मयच राहील. काय बोलशील? निकाल टोपा वाजवल्या त्याने.
लग्नानं आपल्याला लाज वाटतं. आपण कसा जिथं दोन भाकरी खाऊ तिथं एक भाकर खाऊन उठतो, पण याला यो बिन लाजेचा यो दोन दोन पंक्ती उठते आणि तरी भाई यो उठ नाही.
म्हणजे जेवणाला कला लाजायला पाहिजे.
हा, मला बापाच नाही शिकवला जेवणाला अजिबात लाभ.
बरोबर, म्हणून त्याची बॉडी अशी बघ ना.
याला पप्पांनी शिकवले दुसऱ्यांची टोपा वाजवा.
तर मित्रांनो आता जेवण वगैरे तर झालं आपलं पूर्ण आणि सर्व आपले बाईक काढतात, कशाने आपली बुलेट काढतोय आणि बाकीचे आपण कार वगैरे घेऊन जातात. आता जाऊ डायरेक्ट आपल्या मंदिरात, मंदिरात पाया पडायचं आहे कारण प्रत्येक टुर्नामेंट जिंकलो आम्ही की मंदिरात ट्रॉफी ठेवून तिकडं हार नारळ चढवतो. सो जाऊया आता घरी. जाताना पण थोडा एन्जॉय करूच भाई. जरा गोंगाट गोंगाट झालाच पाहिजे ना भाई. तर मित्रांनो आताच पोचलो आम्ही आपल्या मंदिरात, चेरादेव देवस्थानच्या इथं. आणि पांढऱ्या चालले पाणी आणायला नारळ. आणि अर्धी टीम तर पोचले, अर्धी टीम यायची बाकी आहे. आशू नव्हता, आशूला स्पेशल ठेवले, आश आशूला स्पेशल ठेवले नारळ फोडासाठी.
भाकर घ्यायला आलता का नारळ धरे ना मला म्हणून. आजीचा टाकला मी नारळ दिसतो बघ सोललेला.
हे आपलं देवस्थान. मग इकडे पहिले आपल्या ट्रॉफ्या होत्या, फुल भरलेल्या होत्या. आशूने इकडे पूजा केले मस्त देवांची. आशू एका पटक्यात फुटला पाहिजे. जय.
हे बघ सागावचे अप अपकमिंग स्टार. बाय, तुझं नाव का? नाव का तुझा?
नाही, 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 ये, ये, इकडे ना, तू इथेच उभे राहा. अरे ये ना इकडे, इकडे. ही ना फर्स्ट टाइम आपली मॅच बघायला रतनबुवाला आली. हा, हिच्यामुळे आपण हरलो.
हा
आज येली ना आपण फायनल मधले.
हा. ये ना बालूदा शब्द बोल ना, या ना बोल.
बालूदा, मग काय कसं वाटतोय?
बालूदा, आज बालूदाने एंट्री टाकलेली. आज आम्ही फायनल जिंकलो, डायरेक्ट champions. जा ना तू समोर जा.
बालूदा, कसं वाटतं तुला?
छान वाटतंय.
दोन शब्द जरा बोल जरा.
चांगला गेम केला पोरांनी एकदम, पण अजून गेम मध्ये जरा ऍडव्हान्स जरा अजून खेळले पाहिजे चांगले आणि प्रत्येक मॅचला परफॉर्मन्स जरा चांगला मल्टिपल केला पाहिजे अजून.
अजून काय बोलशील अकरा जणांना? काय म्हणजे टीप एखादी?
अकरा जणांना अजून फिल्डिंगची खूप प्रॅक्टिसची गरज आहे.
<laughs>
फिल्डिंगमुळे खूप मॅचेस जात आहेत आमच्या.